Hi guys, welcome to my YouTube channel. Jai Khandesh.
जय खानदेश. आज आम्ही आलेलो आहे बोरमाळ गावापासून असलेल्या अवघ्या तीन किलोमीटरच्या अंतरावर श्री मनुदेवी संस्थान.
माता की जय.
जय.
हा हा.
कुठला रस्ता, कुठली वळण, कसला.
तर मित्रांनो, आम्ही इथे आलोय आणि बघतोय हा व्ह्यूज की मतलब हृदय एकदम असं झालंय की. तर मित्रांनो, आम्हाला इथनं आवाज पण यायला लागले, ए- एक एक हे विचित्रच आवाज यायला लागले
भूतिया जंगल सारखं वाटून राहिलं आम्हाला इथे डायरेक्ट.
मित्रांनो, इथे एक अ, वेगळीच फिलिंग येऊ लागली.
डायरेक्ट. इथे
तर काहीतरी आहे दिसतंय आम्हाला असं भासतंय की
धडधड होऊन राहिलं मनात,
इथं अं, एकोण
आमच्या मागे कोणी कोणीतरी येतंय असं आम्हाला वाटू लागलेलं आहे.
बेकार वाटून राहिलं भाऊ खरंच.
एकोणावीसशे वीस मध्ये पिक्चर बी निघालाय अगोदर पहिला.
राज पिक्चरची शूटिंग इथेच झालेली आहे मित्रांनो.
एकदम रहस्यमय रहस्यमय ठिकाण आहे.
तर तर चला भेटू आपण पुढं.
मित्रांनो, आता थोड्याच वेळात आम्ही म्हणून आता इथे पोहोचणार आहे. थोड्याच वेळात, फक्त किती मिनिटं तरी पण
फक्त जास्त टाइम नाही घेणार मित्रांनो तुमचा, फक्त दोन मिनिटं, फक्त दोन मिनिटं बस.
मग तुम्हाला दाखवू आम्ही म्हणून आता इथला नजारा.
तुम्हाला दाखवू म्हणून माता नजारा, इथला व्ह्यू इथला सीन, मतलब असं हृदय येऊन जातं ना,
वाटमनी कानबाईले. वणीच्या गडावर कोण ग उभी राखण करते सप्तशृंगी.
आई है तुमसे नमकीनियां, बेइरादा रास्तों की बन गए हो मंजिलें, मुश्किलें हल है तुम्ही से या तुम ही हो मुश्किलें. तुम क्या मिले, तुम क्या मिले, हम ना रहे हम, तुम क्या मिले.
मित्रांनो, आता पाऊस कमी पडलाय म्हणून इथे झाड पण काही एवढे दिसत नाही आणि ते इथे मुली आणि मुलं भरपूर येतात. आप- तुम्ही पण या तुमच्या गर्लफ्रेंडला घेऊन आणि एन्जॉय करा.
एकदम मस्त, एकदम भारी सीन आहे बघा. हे पुरे हिरवगार आहे इकडे. आता सध्या पाऊस नाहीये ना,
सिंगल पण ए- आले तर चालणार, असं नाही की आपली गर्लफ्रेंडच पाहिजे म्हणून.
चालेल एकदम फुल. इथे पाऊस चालू झालेला आहे आणि फायनली आमचे दिवस गोंट्यावर आले डायरेक्ट. आता ये बघा गोंट्या बाबा.
या
आता चाललो आम्ही इथून पायी पायी. आम्ही तिकडनं पण भिकारी सारखं आलो होतो, निकडनं पण भिकारी. तो हा मा मा भिकारी एक आमच्यात, हा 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 प्रॉपर भिकारी आहे.
चाललं.
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन। अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन। मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ कौन। मैं हूँ डॉन। अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन। अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन। मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ कौन।
छम छम घुगरा वजाडतो जाईन नानी मन कलू बाबतो जाय.
आहा आ आ.
छम छम.